माझे नाव ओंकार संतोष अडसूळ. मी जनावरांचा डॉक्टर आहे. मी कधी म्हणजे या क्षेत्रात असतो, जातो तुम्ही मार्केटला वगैरे, बऱ्याच ठिकाणी मार्केट बघितलं, पण तुमच्या इतकी मार्केटची सुविधा कधीच कुठं बघितली नाही. आणि महत्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगायची, कोथिंबीर विकणारा शेठ सुद्धा एवढं समजून सांगत नाही. आज एवढा मोठा डाळिंब बागायतदार असून, शेतकरी असेल, समजा शेतकरी असेल किंवा बागायतदार असेल किंवा शेठ असेल, पण तुमच्या इतकं समजून सांगणार पहिल्यांदाच मी एवढा मोठा शेठ बघितला. आणि मगाशी पण मी फोटो काढला, आतापर्यंत कोथिंबीर विकणारा शेतकरी सुद्धा फोटो काढून देत नाही. इतकं तुम्ही समजूतदारपणा घेतलं, मला ह्यातच लय आनंद वाटला. वडील मी यायला घाबरत होतो इकडं, म्हणलं मला काय जमणार नाही, मला काय माहिती नाही. हे मामा आहेत माझे, आत्याचे मालक आहेत. ह्यांनी म्हणले चल बघ कसं काय मार्केट आहे, कसं काय नाही. मी पण म्हणलं चला जाऊ दे, जाऊन यावं, कसं काय असतं बघून यावं. रात्रीपासून मला रात्री 2 गाया आणल्या होत्या, तर तिथनं सुद्धा मला मी म्हणलं जाऊ दे आज बघायचं मार्केट कसं आहे. पण खरंच आनंद वाटला. सकाळी तुम्ही आला, तुमचं तिचं राष्ट्रगीत वगैरे सगळं पहिल्यांदाच, म्हणजे आतापर्यंत बरेच मार्केट बघितले, पण तुमचे इतकं व्यवस्थित स्ट्रिक्ट मार्केट तुमचंच पहिल्यांदा बघितलं. आणि तुमचं नियोजन, तुमचं सगळ्यात महत्वाचा स्टाफ, सगळं पट्टीला सुद्धा कुठल्या पण मार्केटला जाऊ तुम्हाला पट्टीला सुद्धा शेतकरी भरपूर ताप देतात, म्हणजे तुमचं कस्टमर. पण आतापर्यंत पट्टीचं सुद्धा मी तुमचं बघितलं बरं काय ना, आले की पहिल्यांदा नाव लगेच लिहून घेतलं तुमच्या, म्हणजे बारीक चारीक गोष्टी लय घेण्यासारख्या तुमच्याकडे. मी आतापर्यंत तुमच्यासारखं मार्केट कधीच बघितलं नाही आणि तुमच्यासारखं नियोजन पण कधीच बघितलं नाही.
कसं आहे, MBA मध्ये गेल्यानंतर विद्यार्थी बरं का, MBA मध्ये गेल्यानंतर मॅनेजमेंटचे विद्यार्थी घडतात असं मी ऐकून आहे. मी काही MBA शिकलेला माणूस नाही, मी नवीन नापास, पण मला जनरल नॉलेज जेवढं काय घेता आलं तुमच्या नजरेतनं, शेतकऱ्याकडनं, ते नॉलेज कुठल्याही विद्यापीठात भेटणार नाही.
शेतकऱ्याकडून घेता येईल तेवढं.
जे शेतकरी सांगतो आणि त्या शेतकऱ्याचं सांगायला किंमत देतो तो मॅनेजमेंट घडू शकतो. कारण शेतकरी पोटतिडकीने सांगत असतो, पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि ते दुर्लक्ष करून फक्त आम्ही आमचा मेवा खायचा ही जर भूमिका आम्ही घेतली असती तर मला असं वाटतं की मी हे छान असं नियोजन करू शकलो नसतो. कदाचित तुमच्या नजरेसमोर ते छान आहे, पण मला अजूनही काही पॉईंट वाटलं की मी त्याच्यात दुरुस्ती करत असतो. मला जिथं जिथं काय वाटलं की मी त्याला दुरुस्ती करायची, तर हे डॉक्टर साहेब, आपण आज दोन गाया आडलेल्या असताना तुम्ही इथं बसला, पण इथं दोन गाया अडलेल्या नाही तर हजार लाखो शेतकरी अडलेले आहेत, त्यांना सरळ बाहेर काढायचे.
हे महत्वाचं आहे काय, हे महत्वाचं आहे.
तिथं दोन गाया अडल्या होत्या, तिथं निदान अनुभवाच्या जोरावर तुम्ही फोनवर त्या बाहेर काढसाल, पण इथं असा एक समाज घडलेला आहे की ते लाखो शेतकरी अडलेले आहेत, पण त्याला कोणीच बाहेर काढायला येत नाही. ते वराडतायत, आरडतायत, पण त्यांच्या वेदना कोणापर्यंत जात नाही.
आणि त्या वेदना जे वेदना विरहित समाज झालेला आहे, त्याला वेदनाच कळत नाही. आणि म्हणून त्या वेदना जर जपायच्या असतील तर पायात ज्यावेळेस काटा टोचतो त्यावेळेस त्या पायाला खऱ्या अर्थानं त्या काट्याची झळ पोचते, किंमत कळते.
किंमत कळते.
आणि मग असं वाटतं की आपल्याला चप्पल असली पाहिजे. उन्हाचे चटके बसतात त्याच वाटतं चप्पल असली पाहिजे. तसंच तुम्हाला ज्यावेळेस असं चटके बसायला कुठेतरी लागलं तर त्यावेळेस तुम्हाला आठवल याला K D Choudhary असला पाहिजे की K D Choudhary आपल्याला कुठं चटका बसला नव्हता, K D Choudhary आपल्याला कुठं टोचलं नव्हतं. ही जाण आणि केवळ आणि केवळ हे कुठंतरी कातड्याचं चामडं शिवून जो एखाद्याला ही देतो म्हणजे चप्पल देतो, तसं हे चामडं कुणाचं तरी आपण पांघरतोय आणि त्याच्यावरती चाललोय, ही भावना आपण ठेवून सुद्धा समाजाची नाळ ओळखली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतंय की आज तुम्ही माल स्वतःचा होता, मामांच्या बरोबर आलेला आहे, पण तुम्ही सकाळपासून बारकाईने अभ्यास करताय. मी पाहतो, मी प्रत्येकाच्या आता तुम्ही मला शेठ एक मिनिट, मी म्हटलं तुम्हाला बोलायचे, कॅमेरा तिकडे लावा आणि तुमच्या मनातल्या भावना सगळ्यांकडे जाऊ द्या. आज 100, 500, 200, 400 लोक पाहतील, त्यांना तुमच्या भावना कळतील. शेवट पैसा हे सर्वस्व नाहीये, भावना हे सर्वस्व आहे आणि कुणी भावनेशी खेळू नये. माझ्या शेतकऱ्याची भावना आहे प्रामाणिक आहे, भावनेतून विकास घडतो.
भावनेतून विकास घडतो ना.
कुणी माझ्या शेतकऱ्याची भावना आणि त्या भावनेशी खेळू नये एवढंच मी सांगाल. कारण भावना ह्या पैशात किंमत करता येत नाही. ज्या भावना आहेत ह्या आज माझं आंधळं प्रेम झालेलं आहे तुमचं माझ्यावरती, पण आंधळं प्रेम हे मी त्याचा गैरफायदा घेऊ नये. हे आंधळं प्रेम त्याचा गैरफायदा घेऊ नये. आणि हे आंधळं प्रेम आपलं सतत आपल्या जीवनाच्या शेवटच्या ह्याच्यापर्यंत ज्याच्यावर प्रेम असतो, मग ते मित्रावर असेल, मैत्रिणीवर असेल, वडिलावर असेल, आईवर असेल, समाजावर असेल, ते आंधळं प्रेम हे कायम टिकलं पाहिजे. आणि त्या आंधळा प्रेमात कुणी बाधा घालू नये एवढ्या लेवलचे डॉक्टर साहेब मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.